ओके, इकडे बघ, इकडे बघा आम्ही कुठे चाललोय. तिने चप्पल पण नाही घातली बिचारीने.
घाण पडले घाण.
पडली बघ, घे घे लवकर घे घे. गुड मॉर्निंग, कशात? I hope मस्त असाल. तर उद्या आहे ना शिवजयंती आहे आणि शिवजयंतीच्या म्हणजे येणाऱ्या शिवजयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज आहे ना आपण मेकअप लुक करणार आहोत आणि तो या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. थोडासा काहीतरी आपल्याला बनवायचा पण आहे, तो पण या व्हिडिओमध्ये दिसेल. तर आजचा लुक कसा होतो ना तो नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जय शिवराय. माझ्याजवळ होता असं चंद्रकोर, मग आम्ही थोडंसं मनी वगैरे लावलं. दाखव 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 लोक दाखव. त्याला लावलं आणि आता करतो भारी काम. नंतर दिसल ना काय दिसल. यो मदत करतोय आम्हाला आणि मानसी पण आहे. म्हणजे आम्ही असा जुगाड केलाय. अजून दुसरा चंद्र कुठे मोठा, तो पण दाखवतो, दाखव. हा हे बघ, असा पण काहीतरी आम्ही एक जुगाड केलाय असा वाला. बघू आता कुठं करू काहीतरी ऍड त्याला. यो कसा झालाय सांगा. ही आयडिया कशी झाली आमची, मस्त झाली ना. लेन्स टाकून घेतो, म्हणजे पहिल्यांदाच लेन्स टाकायला घेतले. नी हा मीनी नाही, मी टाकतो. थांब, हलू नको. यांची चालली मस्ती इकडे. बाबूनी घेतलाय.
काय करू?
असं ओपन कर, वरती बघ, वरती बघ, असं इकडे बघ, इकडे बघ, इकडं खाली, इकडं तिकडं असं बघ. आता दाखव दाखव, इकडे बघ,
नाही बसली का पण? बसली.
दाखव डोलं ग.
अरे बाबा, असं झोमत.
हा थोडा वेळ ग, पहिल्यांदाच टाकलाय ना बाबांनी. ओके, इकडे बघ, बघ खाली बघ, खाली बघ. झाले, बस बसली. दाखव आता ओपन करून अशी. <laughs> तर असा आमचा लुक झालाय फायनल.
आहे ते बरं.
आणि आम्ही चाललोय पाठीमागं फोटो काढायला ना.
हा, आभार आहे.
पाठीमागं कुठं माहितीये का, आमचा शेत आहे ना तिथं, आमचा पारसबाग.
हा.
<laughs> आभार आभार ना.
हो, आभार. हो.
कसा लुक झाला ना सांगा जरा कमेंट करून. चला, जय शिवराय.
जय शिवराय.
इकडे बघा आम्ही कुठं चाललोय. <laughs> आमचा लुक कंप्लीट झालाय, दाखवतो तुम्हाला थोड्या वेळान. जास्त काय आधी तयारी करताना काय दाखवलं नव्हतं, पण आम्ही कुठं आलोय बघा व्हिडिओ शूट करायला. थांबा आता दाखवतोय तुम्हाला. इथं आम्ही फोटो शूट करणार आहोत आणि व्हिडिओ घेणार आहोत. हे बघा, असा काहीतरी आमचा लुक झालाय. ती बघा चप्पल नाही घातली आणि तशीच आली काट्या काट्यान चालत. महाराज पण आहेत आपल्या इथं, आत्या आहे. आणि आम्ही कुठं आलोय बघा. आता मस्त आम्ही रील्स बनवू. ही पोरा बघा आमची. ए मम्मी कशी दिसत सांगा.
वाटता आम्ही आता इथं अशी,
असं करू का? झुलवा पाळणा पाळणा पाळ शिवाजीचा करू का?
हा नंतर आपण रील्स बनवू. अशी आम्ही मेकअप केलेली आहे. असा हा आमचा फायनल लुक आहे आजचा.
का शिवाजी महाराजांना हलवल्यावर परत बोल रिपोर्ट मार.
ज्वेलरी वगैरे बघा. महाराजांना असं कर ना जरा असं. हा, अशी ज्वेलरी आम्ही वेअर केलेली आहे. फोटोशूट इथंच करू, म्हणजे इथं जराशी झाडं आहेत ना म्हणून, बाकी कुठं आम्हाला काय झाडं वगैरे दिसत नाही, त्यासाठी आम्ही पाचच्या बाजूला आलोय. तर इथं भरपूर हा आमचा शेत आहे. हा एवढा मोठा बघा, यो पूर्ण या ज्या खोल्या आहेत त्या तिकडची जागा आणि एवढा मोठा जो आहे ना पूर्ण शेत आमचाच आहे. बघा दाखवतोय मी तुम्हाला, एक दिवशी डिटेलमध्ये दाखवीन काय काय झाडं आहेत ती आम्ही लावलेली, ती नंतर दाखवीन. आता आपण आपला काम करून घेऊया. ए चला. आणि आपली जी मॉडेल आहे ना तिने चप्पल पण नाही घातली बिचारीने, तशीच तिला चालवली आम्ही इकडून तिकडून इकडून तिकडून. कसं फोटो शूट केला मानसी सगळं फोटो शूट करते आणि कसं फोटो येतात ना ते नंतर सांगा. आम्ही आता त्या लोकेशनला चाललोय तिकडच्या, तिथं फोटो शूट करू. ही बाई चिल्ली पिल्ली एवढीशी आहेत ना, ती पण सोबत आमचे. अं, आपला शिवजयंती येईल उद्या, तर त्यासाठी आम्ही हा लुक केलाय. कसा वाटतं ना तर खरंच सांगा कमेंट करून. आता इथं आम्ही फोटोशूट करू. असा आमचा अं, शेताचा लुक आहे. काय तुम्हाला असा कधीतरी डिटेलमध्ये दाखवीन का कुठं काय काय आहे तो, मस्त वाटेल तुम्हाला. कारण की आम्ही संध्याकाळी इकडे येतो बसायला. आणि आपल्या शेकटाचा झाड आहे, ते तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितले असतील किती शेंगा आलेल्या ते आम्ही पाडलेल्या, ते आता पण दिसत असतील, बऱ्याच शेंगा आल्या. बघ इथं चाललंय व्हिडिओ शूट, आम्ही बसलोय. ए तुम्ही या इथं बसायला, चला मस्ती नका करू.
ए ही बदाम आली असती ग.
बघू
काय ग मानसी, ही ही आली असती ना इथून नाही यायची.
इकडं आत्या सांगतय इकडं या, या साईडला नाही इकडं काढा.
हा
म्हणजे अशी झाडं आहेत ना तिथं तिथं आम्हाला व्हिडिओ शूट करायचा आहे. आणि यो बाबू बसलाय आमचा इथं. तुला कोणी मारला? कोणी मारला? विवूने मारला याला, विवूने. ही बाई विवू पिंक वाली. आई गेली, पप्पा आल्या बघायला. या अशा नारली आहे तिथं. आणि बोरीचं झाड आहे ना, याला बोरा जाम आहेत. आमचा आता पूर्ण व्हिडिओ शूट झाला ना का आम्ही बोरा पाडणार आहोत, दाखवू तुम्हाला. बोरा जाम पडल्या खाली, पण आम्ही झाडावरची काढू. थांबा तुम्हाला दाखवतो. हा मी दाखवून येऊ. आमचा बाबू इथं बसल आता. हे बघ याला मारलाय ना विहूनी, म्हणून इथं बसलाय. हे इथं बसल. आम्ही चाललो बोरा पाडायला. बोरा कोण खाईल?
मी
तू खाशील? व्ह्यू बघ, व्ह्यू बघ आगाव.
मला बोलायला वाटतं.
मग चला आपण पाडू, यांचं फोटो शूट चाललंय तोपर्यंत ना.
चल हा चल.
चला
ते तिथं नारळ पण आहे.
ते नारळ पण आले. चला आपण दाखवू तोपर्यंत. भेटली? किती भेटली?
बघू दाखव.
थांब थांब.
लई पडली बोरा. बघू दाखव किती भेटल्यात. हम्म, इथं वटीन बघा. थांब जरा. ही ही पकी पिकलेली आणल्या मी. अशी बोरा काढले. ए चला चला.
अगं साडी माकली खालशी.
साडी माखली खालशी, मी त्याच बोलणार होते.
बघ.
हा.
अयो, टप टप डोक्यावर पडली.
डोक्यावर पडतात.
घे, काय ही घे.
ए, बस बस पडणार.
हे धर. हे किती जमा केली का तिने?
थांब आलो. चला.
अरे उचललं बघ मम्मी.
अरे पडली प्रियांका, दाखव प्रियांका.
पण नाही.
बोरा अशी. अरे एक पण नाही आला माझ्या ह्याच्यावर.
अगं नको पडली बघ किती.
पार
आईच्या गावात
नुसती कच्ची पडताना नाही, ते आई बघ पिकलेली आहेत.
कच्ची आहेत. नका हलवू. घे प्रियांका, तू पण टीप दाखव. बोरा काढायला आलोय. हे बघ, ही बघ, हे बघ पडली बघ.
आम्हाला हे बघ आता तिथे.
घे घे लवकर घे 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 घे. अजून पाडू.
हा.
इथं चालू आहे नाच. आ, याला नुसता रडू येतोय. थांब, दुसरी पाडून देतो. तू बाजूला हो. तुझे लागल बघ, लागल तर. तुम्ही लांब तिथं उभी राहा, मी पाडते. हा, हे बघ, या बोरीला असा इथून असा हात लावला ना इथं आणि असा हलवला की लगेच बोरा पडायला चालू. पडली बघा, पडली बघा. हे बघ, तुम्ही धावू नका, काटा आहेत. अगं बाई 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 बाई, इकडं बघ किती पडली. मीच उचलते, थांबा जरा. ये बघ यांची घाई बघा.
आत्या मला पण
थांबा थांबा. ये बघ इकडे बघ, हात मांडून बसलाय. थांबा थांबा थांबा, तुम्ही बाजूला व्हा. आता मी टिपून देते तुम्हाला, टिपून देते. हे बघ, हे बघ, हे बघ.
एवढं सायलेंट गाजे ती ताई काय मला अशी धारेट भिंगेवाली नाचायला द्यायला पाहिजे.
अगं डान्स बिन्स काय नाही, आम्हाला एकदम सिम्पल असं फोटो आणि सिम्पल व्हिडिओ पाहिजे. तुला नाचायचं आहे ना, मग तुला नंतर आपण एकदा काहीतरी लुक करू आणि मग तेव्हा नाच. इथं आहे केलीची झाडा. ही बोरा बघा अशी जवळ, पण ही कच्ची आहेत. ए येऊ नका, थांबा. ही कच्ची आहेत बघा, हातान पण भेटतात. हे बघ इथं. नको कच्ची नको, खोकला होईल.
व्हिडिओ उलटी झाली.
चला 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 चला.
हे बघ मम्मी, बेडू इकडे पडतात.
यो पकड मोबाईल पकड.
घाण पडले घाण. हा, राहू दे, मी सांगन ते बरोबर.
चल खालची.
तिकडं व्हिडिओ शूट चालू आहे आणि यांचा काय चाललाय बघा. ए ती नका घेऊ, आपण दुसरी पाडू. ती बघा कसली बोर आल्या. ह्या कॅमेऱ्यामध्ये काय दिसत नसतील तुम्हाला, पण जाम आलाय. आता आम्ही काठी घेऊ आणि पाडू सगळी बोरा. थांबा, ए काटा असतान त्याला, काटा असतान. असा कोण हलवतोय का? मी हलवतो, थांब. कॅमेरा पकड, चल यो. हम्म.
कुठं चल, कुठं चल, आता पकड, मी उचलता दे. उचल. ती ती स्कूल दिसते इथं नका, ती स्कूल दिसते.
काय काय स्कूल दिसतंय. ही बघा, आम्ही इकडे व्हिडिओ शूट करतो आणि सगळी येऊन बघताना बघा. मग ही पण हिची मम्मी पण लाजते मग व्हिडिओ शूट करायला.
कुठं स्कूल मध्ये
ते बघा तिकडे चाललाय का. इथं आल्या आलूची पानं बघा, आलूच्या डेट डेट. भागो भागो, चलो चलो भागो.
पागलनी माझी
तिथं पण आलू आहेत बघा. काय तुला कशाला रडू आलाय? कसला रडू आलाय तुला सारखा? काय झाला? छी झाला, माती आहे ना ती म्हणून. चला, आज बाबू पण आमचा ऐकत नाही, बाबू पण परेशान झालेला आहे, परेशान. हे काय दाखवतं बघा आपल्याला, काय दाखवतं? नारळ ना. थांबा तुम्हाला नारळ दाखवते. इथं ना चिखल आहे, जाम ओली माती आहे. कुठं हे बघा, हे बघा किती नारळ आलाय.
वरती वरती
दिसलं दिसलं सगळ्यांना दिसलं. थांबा या साईडला बघा, इकडे पण आल्या. या अशा नारळी लोटलेल्या आहेत आणि ही पोरं आल्या खेळायला. चला इकडे बघू, चला ही काय इकडे आल्या. बाबू खाली उतर, पाय जाताना मातीन. आ शबास. हे बाई तीन पोरा घेऊन आपण इकडं आलोय आणि तिकडं चाललाय व्हिडिओ शूट. आता आपण तिथं बसली, आपण इकडचा म्हणजे शेतातला या भाग दाखवू जरासा. चला
चिप चिपे.
माझ्या पाठी या, पाठी या. ही बघा आली. I I I I I. काय झाला? बाबू लढतोय आमचा. आम्ही चाललो. हे बाई असा लढतोय इथं. तो सांगतोय व्हिडिओ नको. आत्याच्या हातानं आम्ही महाराजांना दिलंय आणि इकडं फोटोशूट चालू आहे. ए तो ऐकत नाही बघ, रडतोय.
यो गाणी एक घेऊन द्या गाणी.
कुठला? ही आमची पोर काय बोलतो माहितीये का, जेवायला जायचंय का? ही बा
फोटोच फोटो
ही बा आत्या, आत्याची पक्की पोरा काढली. चालली घरी, चालली घरी, चालली का? थांबतोय का जातय? आत्याला आवडत नाही, जा थांब जरा. हे बघ, हे बघा
तुझ्याकडे बघ कर त्याचं दोन खा.
असं चाललाय शूट. चला, नंतर एक दिवशी परत येईन आणि तुम्हाला इथली झाडं दाखवीन सगळी. आता आम्ही चाललो, कारण की ना पाच वाजायला आलं, जायचं आहे मला आता घरी. आम्ही आज इथं टाइमपास केला, म्हणजे टाइमपास नाही, पार्लरमध्येच व्हिडिओ शूट होणार होता, पण असा लोकेशन नव्हता ना, त्याच्यामुळे आम्ही इकडं आलो. चला चला, बाय. आजच्या व्हिडिओचा एंड इथंच करू. व्हिडिओ काय मी शूट केला नाही, मी जास्त काय त्रास घेतला नाही, मानसीने सर्व त्रास घेतला आहे. फोटो शूट कसा केला, व्हिडिओ कशी केली ना, ते तुम्हाला इंस्टाग्रामवर बघायला भेटेल. आणि आम्ही ना बोरा पार होतो, जरासा केस बी सगळं विस्कटलं. बोरा भरपूर भेटली आम्हाला, एवढी एवढी बोरा आम्ही काढली आणि मस्त आता घरी चाललो. आजचा लुक कसा वाटला ना तो कमेंट करून नक्कीच सांगा. आणि येणाऱ्या शिव शिवजयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. जय शिवराय.
जय शिवराय.